आदित्य ठाकरेंवर आरोप झाल्यानंतर ठाकरे गटाकडून विधान परिषदेमध्ये खिंड लढवणाऱ्या अनिल परबांच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिवहन विभागातील सेवानिवृत्त अधिकारी bajrang kharmate यांच्या चौकशीचे आदेश काढलेत. bajrang kharmate हे अनिल परबांचे निकटवर्ती अधिकारी मानले जात होते. बदल्यामध्ये गैरव्यवहार आणि RTO विभागातील कामात हस्तक्षेप केल्याचा आरोप bajrang kharmate यांच्यावर आहे. शिंदेंच्या घोषणेनंतर आर्थिक गुन्हे शाखेकडून खरमाटेंची चौकशी केली जाणार आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना अधिकारी bajrang kharmate याने तत्कालीन मंत्री anil parab यांच्यासाठी पैसे गोळा केल्याचा आरोप निलंबित पोलीस अधिकारी सचिन वाझे याने केला होता. खरमाटेवर वाझेने केलेले सर्व आरोप त्यावेळी अनिल परबांनी फेटाळून लावलेले होते.
आणि माझ्या दोन मुली आहेत ज्या माझ्यासाठी अतिशय जीवस्य कंठस्थ आहेत. या दोन मुलींची आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ज्यांना मी माझं दैवत मानतो त्यांची शपथ घेऊन महाराष्ट्राच्या जनतेला हे सांगू इच्छितो की हे सर्व खोटं आहे, हे मला नाहक बदनाम करण्यासाठी केलेले आरोप आहेत. सचिन वाझे आज पत्र देणार होता याची कल्पना कदाचित त्यांना अगोदरपासून असेल आणि म्हणून ते अगोदरपासून या बाबतीतला गाजावाजा करत होते आणि सांगत होते की तिसरी विकेट आम्ही काढणार आहोत. सचिन वाझेंकडनं जे आज ह्या पत्रामध्ये आरोप केले आहेत त्यात एक आरोप पुन्हा एकदा अनिल देशमुखांवरती केलेला आहे, एक आरोप माझ्यावर केलेला आहे आणि तिसरा आरोप अजित पवार जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा जवळचा माणूस म्हणून घोडावत जो आहे त्याच्याबद्दलची माहिती याच्यात दिली आहे की त्याने गुटखा प्रकरणामध्ये मदत करावी अशा प्रकारच्या गोष्टी दिलेल्या आहेत. ह्या जे दोन आरोप माझ्यावर केलेले आहेत याचा माझा कुठलाही संबंध नाही. अशा प्रकारची कुठली चौकशी त्या SBOTची चालू आहे हे देखील मला माहीत नाही.
12 मार्चला भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून anil parab यांनी मंत्री प्रताप सरनाईकांना विधान परिषदेत कात्रीत पकडलं होतं. परिणामी या मुद्द्यावरून सरनाईकांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा उत्तर द्यावं लागलं. यावेळी दोन्ही नेते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
म्हणून मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला होता की अशी कोण माणसं न ठेवता त्यांनी सचिव ठेवले होते, परंतु आपण परत आलेला आहात, पुन्हा आपली फसवणूक होऊ नये म्हणून प्रिकॉशन म्हणून आपल्याला मी हे सांगतोय की अशा पद्धतीचं कार्टल केलेल्या अधिकाऱ्यांवरती, कारण याच्यावरती फार मोठा घोटाळा आहे, हा घोटाळा आम्ही आता बजेटमध्ये मांडूच, पण हा प्रश्न स्पेसिफिक याच्याशी संबंधित असल्यामुळे ह्या ज्या पद्धतीने टेंडर दिलं गेलं या टेंडर देणाऱ्या लोकांवरती आपण काय स्पेसिफिक कारवाई करणार, किती दिवसात करणार, ज्याचा मुख्यमंत्र्यांनी कॉग्निझन्स घेतलेला आहे, आपण मंत्री म्हणून काय कॉग्निझन्स घेणार?
की ज्या खात्याचा मी आज मंत्री आहे त्या खात्याचे सन्माननीय सदस्य anil parab साहेब सुद्धा मंत्री होते, त्यामुळे मला 3 महिन्याचा अनुभव आहे, त्यांना तब्बल 2.5 वर्षाचा त्या ठिकाणचा अनुभव आहे आणि त्यामुळे कदाचित काही गोष्टी त्यांच्या निदर्शनास आलेल्या असतील आणि त्या निदर्शनास आलेल्या गोष्टी ह्या ताबडतोब मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जेव्हा निदर्शनास आल्या त्या तुम्ही त्याबद्दल निर्णय घेण्याआधी किंवा त्या विषयावर तुम्ही भाष्य करण्यापूर्वीच त्यांनी निर्णय घेऊन हे टेंडर रद्दबातल केलं. त्यामुळे नाही नाही
आपण मंत्री महोदयाचं उत्तर ऐकू. उत्तर होऊ द्या.
नाही नाही आता आपण एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, आपण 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 उपमुख्य
आरटीओच्या नागपूर विभागात गैरव्यवहार झाल्याचा आरोप झाल्यानंतर गृह विभागाने या प्रकरणाचे तपास करण्याचे आदेश जारी केलेत. यामध्ये बजरंग खरमाटेंवर फौजदारी कारवाई करून त्यासंदर्भातील अहवाल शासनाला सादर करण्याच्या सूचना परिवहन उपायुक्तांना देण्यात आल्या आहेत. bajrang kharmate हे निवृत्त झालेले असतानाही त्यांनी सातारा, संभाजीनगर, नवी मुंबई आणि अहमदनगरमधील अनेक हॉटेल्समध्ये अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या होत्या, असा आरोप सत्ताधारी आमदारांनी सभागृहामध्ये केला होता.
सरकारमधला एखाद्या विभागाचा अधिकारी जर स्वतः त्या ठिकाणी भ्रष्टाचार आणि घोटाळे करायला लागला तर ते शासनासाठी अत्यंत गंभीर आहे. सभापती महोदय, खरमाटे नावाचा परिवहन विभागातला अधिकारी आहे. परिवहन विभागातील बदली गैरव्यवहार प्रकरणात पोलीस कमिशनर नागपूर यांनी 25 जानेवारी 2024 ला शासनाला अहवाल सादर केलाय. या अहवालात bajrang kharmate नावाचा सेवानिवृत्त अधिकारी बदली संदर्भातील गैरव्यवहार आणि RTO कार्यालयाच्या कामकाजात हस्तक्षेप करतो असं अहवालात स्पष्टपणे म्हटलंय. माझी एवढीच विनंती आहे, या संदर्भात तो अहवाल बघा, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला अटक करण्यासंदर्भात आपण काय करणार अशा प्रकारची माझी विनंती.
भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी केलेली मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गांभीर्याने घेतली. परिवहन मंत्री Pratap Sarnaik सभागृहात हजर असताना एकनाथ शिंदेंनी बजरंग खरमाटेंची चौकशी करण्याच्या सूचना प्रशासनाला केल्या.
आणि म्हणून हे bajrang kharmate जो आहे कोणी माणूस, त्याच्या विरोधामध्ये डिपार्टमेंटने पण सांगितलेलं आहे की पोलीस आयुक्तांना पत्र दिलं आहे की याची बदली होऊन सुद्धा हा हस्तक्षेप करतोय. या ठिकाणी खरमाटे यांचा परिवहन विभागाच्या कामकाजात हस्तक्षेप होणार नाही याकरता त्याच्या विरुद्ध फौजदारी कारवाई करण्यात यावी, त्याबाबतचा अहवाल सादर करा. काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने क्रीम पोस्टिंग घेत असतात, हे सगळं थांबलं पाहिजे. आणि म्हणून सभापती महोदय, या bajrang kharmate हा कोण माणूस आहे बाबा, एवढ्या सगळ्या मिटिंगा घेतोय आता आपण, म्हणजे ते सगळ्या, आणि काय त्याच्यावर लोक कसे विश्वास ठेवतायत. या 3 महिन्यातल्या बैठका आहेत. आणि म्हणून bajrang kharmate याच्या विरोधामध्ये ज्या ज्या काही चौकशा आहेत त्या चौकशा केल्या जातील. आर्थिक गुन्हे जे असल्यामुळे तात्काळ त्याची EOW मार्फत चौकशी देखील करण्यात येईल आणि खऱ्या अर्थाने STला जे काही आपली परिवहन सेवा आहे याच्यामध्ये जे गैरप्रकार आहेत हे गैरप्रकार बिलकुल थांबवले जातील असं देखील या ठिकाणी सांगतो.
यापूर्वी ईडीने खरमाटेंची मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात चौकशी केली होती. तसेच त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी देखील खरमाटेकडील बेनामी मालमत्तेची चौकशी करण्याची मागणी केली होती. ज्यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांची ईडी चौकशी झाली तेव्हाही bajrang kharmate याचं नाव समोर आलं होतं. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सप्टेंबर 2021मध्ये ईडीने नागपुरात धाडी टाकून महत्त्वाची कागदपत्रसुद्धा जप्त केलेली. तसेच खरमाटेंना मुंबईत बोलावून त्यांची 8 तास चौकशी करण्यात आली होती. Bureau report, Mumbai Tak.